बातमी आहे किरीट सोमय्या यांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भात। किरीट सोमय्या यांनी यावेळेस ठाकरे सरकारवर निशाणा साधत ठाकरे सरकारने वाईन घोटाळा केला होता. जानेवारी दोन हजार बावीस मध्ये अबकारी वाईन धोरण बदलण्यात आलं. महाराष्ट्राचा हा दारू घोटाळा आम्ही उघडकीस आणला, भाजपा नेते किरीट सोमय्या यांचा आरोप।
अरविंद केजरीवालचा जो लिकर घोटाळा, संजय राऊतना पण त्यांचा स्वतःचा वाईन घोटाळा आठवलाच असेल. जानेवारी दोन हजार बावीस मध्ये ठाकरे सरकारने वाईन पॉलिसीमध्ये बदल केला आणि संजय राऊतनी स्वतःचा दोन मुलगी, स्वतःचे पार्टनर, स्वतःचे मित्र यांच्या नावाने मॅकफी कंपनीच्या नावाने महाराष्ट्राचं जे मोनोपोलिस्टिक लायसन्स घेतलं होतं, अरविंद केजरीवाल आत गेले, परंतु तो वाईन घोटाळा मी उघडकीस आणल्यामुळे संजय राऊत वाचले.
यावेळेस नेमकं काय घडलं होतं सविस्तर पाहूयात. ठाकरे सरकार यांनी जानेवारी दोन हजार बावीस मध्ये वाईन घोटाळाही केला होता. तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी जानेवारी दोन हजार बावीस मध्ये अबकारी वाईन धोरण बदललं. संजय राऊत परिवाराने महाराष्ट्रात Ashok Garg magnifying Magni D F S private limitation सोबत भागीदारी केली. महाराष्ट्राचा हा वाईन दारू घोटाळा आम्ही उघडकीस आणला होता, भाजपा नेते किरीट सोमय्या यांनी केलेत आरोप. तर या वाईन घोटाळ्या संदर्भातला अधिकचा तपशील आपण पाहूयात. ठाकरे सरकार यांनी जानेवारी दोन हजार बावीस मध्ये वाईन घोटाळाही केला होता. तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी जानेवारी दोन हजार बावीस मध्ये अबकारी वाईन धोरण बदललं. संजय राऊत परिवाराने महाराष्ट्रात Ashok Garg Magni D F S private limited सोबत भागीदारी केली. महाराष्ट्राचा हा वाईन दारू घोटाळा आम्ही उघडकीस आणला होता, भाजपा नेते किरीट सोमय्या यांचे आरोप.